रोल.
राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे ऐरणीवर असताना सुद्धा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं केल्या जातात आणि त्याचप्रमाणे मराठा महासंघाची ह्या मराठा आरक्षणाबाबत नेमकी काय भूमिका आहे हे आज आपण जाणून घेणार आहेत. माझ्यासोबत मराठा महासंघाचे महासचिव आहेत. काय सांगाल नेमकं मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो दिवसेंदिवस लांबत चाललेला आहे, अजूनही तिढा सुटत नाहीये, काय तुमची भूमिका आहे, कसं बघताय तुम्ही?
दिल्लीमध्ये आम्ही पंचवीस जुलैला आंदोलन केलेलं होतं. त्या आंदोलनामध्ये गाईडलाईन अशी दिली होती की महाराष्ट्रात सत्तावीस टक्क्याच्या ओ बी सीमधून मराठा समाजाला आरक्षण द्या आणि आरक्षणाची मर्यादा वाढा. हे आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे आणि आरक्षणाची मर्यादा जर वाढवली नाही तर ते आरक्षण टिकणार नाही. म्हणून आम्ही पंचवीस जुलैला जे आंदोलन केलं त्यानंतर दोन महिने तीन महिने उलटून गेले. परंतु आता जाट महासभा व मराठा महासंघ असा एकत्रित लढा देश पातळीवर उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जाट मा जाट समाजालासुद्धा हरियाणामध्ये आरक्षण नाही, काही राज्यामध्ये त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालेलं आहे, काही राज्यात त्यांना इतर इतर याच्यावर कोट्यातून आरक्षण दिलं होतं पण ते सुप्रीम कोर्टाने टिकलेलं नाही. तसंच मराठा समाजाची महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटला, महाराष्ट्र शासनाला, माननीय मुख्यमंत्री महोदयांना, सर्व समाज बांधवांनी, आंदोलनकारी कार्यकर्ते, आता दररोज आंदोलन चालू आहे, ओबीसी मराठा वाद चालू आहे. आता महाराष्ट्रात ओबीसी मराठा हा वाद नको आहे, कारण ओबीसी ग्रामीण भागामध्ये त्याचा परिणाम खूप वाईट होणार आहे. ग्रामीण भागामध्ये ओबीसी मराठा एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. हे एक फक्त रोटीबिटी व्यवहार होत नसला तर तरी एकत्र जेवणं, खावणं, राहणं, एकमेकाशी स संवाद साधणं, एकमेकाच्या दुकानात जाणं अशी परिस्थिती आहे. आणि असं जर असताना जर महाराष्ट्रात वाद होतोय तर ही चांगली गोष्ट नाही आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आपण मराठा आरक्षणाचा निर्णय सत्तावीस टक्क्याच्या आत घ्या आणि केंद्राला मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव ताबडतोब पाठवा. या संदर्भात वीस जुलैला जे पंचवीस जुलैला आंदोलन झालेलं होतं, त्यानंतर आता वीस डिसेंबरला जाट आणि मराठा समाजाची बैठक दिलेली होती आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेणार आहोत की देश पातळीवर आंदोलन कसं करायचं.
निश्चितच या ठिकाणी देश पातळीवर आंदोलन करण्यासाठी वीस डिसेंबर रोजी जी आहे ती बैठक होणार आहे आणि हा तिढा जो आहे मराठा आरक्षणाचा हा राज्यात नव्हे तर दिल्लीत जाऊनच सुटू शकतो अशी भूमिका या ठिकाणी मराठा महासंघाकडून स्पष्ट करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, मुंबई.